सगळ्यांनी व्यवस्थित आणि देशाची लोकसभा टिकवण्याच्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघिने आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचा अडचण करून देत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणा या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात प्रश्नासाठी असे मोर्चे निघाले आणि काळा घोला आणि सध परिसर तिचे माळसे एक स्वतःचा इतर निर्माण करावे हे मावसे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र त्याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण आजार घेत आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो

जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असा या ठिकाणी उत्सव जाणतं

निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला होता काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती कलेक्टरना सांगितलं सिद्ध करून द्या ते आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा सा, फेचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पाव करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्सदानाची कमी फाळणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निघाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सोहळा खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला कालपर्यंतची किंमत देऊ पण ही चोरीच थांबवू आणि या देशातली कशी याची खबरदारी घेऊ एवढंच जय श्री कृष्ण संजू और अफसर सरकार